कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता आयपीओ पूर्वी शेअर्सची खरेदी करता येणार आहे. राज्य सरकारला उच्च न्यायालयाने दणका दिलाय. पाकिस्तान अनेक हवाई मार्ग बंद करतोय. ध्वनिक्षेपकासाठी एक दिवस वाढवून देण्याची मागणी केली आहे. दोन जीएसटी स्लॅब रद्द करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिगटाने मान्यता दिली आहे. शुभमन गिलने लंडनमध्ये कोणाच्या खोलीत घुसून शोध घेतला? चिरंजीवी हनुमानवर अनुराग कश्यप यांनी टीका केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बावीस ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेअर्स खरेदीची. भारतीय भांडवली बाजार नियामक सेबी लवकरच एक नवीन नियंत्रित प्लॅटफॉर्म आणणार आहे. या प्लॅटफॉर्मवर प्री I P O जाहीर करण्यात आलंय. कंपन्या काही आवश्यक खुलासे केल्यानंतर आपले शेअर्स विकू शकतील, अशी माहिती सेबीचे अध्यक्ष तुहिन कांत पांडे यांनी दिली. हा उपक्रम पायलट बेसिसवर सुरू केला जाणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या प्लॅटफॉर्मचा मुख्य उद्देश सध्या चालणाऱ्या अनियंत्रित ग्रे मार्केटला नियंत्रित पर्याय देणे आहे, जो सध्या I P O वाटप आणि लिस्टिंग दरम्यान व्यवहार करण्यासाठी वापरला जातो. अनावश्यक प्रक्रिया आणि समस्या कमी करण्यासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरणार आहे, ज्यामुळे निधी उभारणी, माहितीचे प्रकटीकरण आणि गुंतवणूकदार सहभाग सोपे होईल. सेबी इक्विटी डेरिव्हेटिव्ह उत्पादनांची मुदत आणि परिपक्वता वाढवण्याचा विचार करत आहे. तुहिन कांत पांडे यांनी सांगितले की स्टेक होल्डर्सशी चर्चा करून हे बदल केले जातील, जेणेकरून डेरिव्हेटिव्ह उत्पादने हेजिंग आणि दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी अधिक उपयोगी ठरतील. हे पाऊल सेबीच्या पूर्णवेळ सदस्य अनंत नारायण यांच्या चिंतेवर आधारित आहे. त्यांनी अल्ट्रा शॉर्ट टर्म डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगच्या वाढत्या वर्चस्वावरही अगोदर चिंता व्यक्त केली होती. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उच्च न्यायालयाची. रायगडमधील बाळगंगा धरणाच्या बांधकामासाठी देयक न भरल्याप्रकरणी एफ ए एंटरप्राइजेस या कंत्राटदार कंपनीला तीनशे तीन कोटी रुपये देण्याचा लवादाचा एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये बहुमताने दिलेला निर्णय उच्च न्यायालयाने योग्य ठरवला.
न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे राज्य सरकारला एक प्रकारे दणका मिळालाय. नवी मुंबईच्या विस्तारित क्षेत्रांना पिण्याच्या पाण्यासह औद्योगिक कारणांसाठी पाणीपुरवठा करण्याच्या उद्देशाने योजनेची आखणी केली होती. लवादाचा निर्णय निवृत्त न्यायाधीश रमेश धनुका यांच्या एकलपीठाने एकोणीस मे दोन हजार वीस रोजी रद्द केला होता. राज्य सरकार, शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ आणि कोकण सिंचन विकास महामंडळ यांना दिलासा दिला होता. एकलपीठाच्या या निर्णयाला कंपनीने खंडपीठापुढे आव्हान दिले होते. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या खंडपीठाने कंपनीच्या बाजूने दिलेला लवादाचा निर्णय योग्य ठरवला. तसेच एकलपीठाचा निर्णय रद्द केला. लवादाचा निष्कर्ष हा सुनावणीवेळी सादर केलेल्या पुराव्यांच्या योग्य मूल्यांकनावर आधारित असल्याचे निरीक्षणही खंडपीठाने कंपनीची याचिका ग्राह्य ठरवताना नोंदवले. कंपनीने प्रकल्पासाठी वनजमिनीशी संबंधित मंजुरी मिळवल्यामुळे कंपनीशी केलेला करार या कारणास्तव रद्द करण्याचा निर्णय लवादाने दिला होता. एकलपीठाने या निर्णयात हस्तक्षेप करून तो निर्णय रद्द करण्याचा कोणताही आधार नसल्याचेही न्यायालयाने नमूद केले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाकिस्तानच्या हवाई मार्गांची. पाकिस्तानने देशभरातील अनेक महत्त्वाचे हवाई मार्ग तात्पुरते बंद करण्यासाठी एक नोटम देखील जारी केलाय. या कारवाईमुळे पाकिस्तान येत्या काही दिवसात मोठ्या क्षेपणास्त्र चाचणी किंवा हवाई संरक्षण लष्करी सरावाची तयारी करत असल्याच्या अटकळींना उधाण आलंय. भारताने अलीकडेच त्यांच्या अग्नी पाच आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. अशावेळी हा निर्णय घेण्यात आलाय. भारताने त्यांच्या स्वदेशी क्षेपणास्त्र कार्यक्रमाच्या यशाचा आनंद साजरा केलाय. पाकिस्तानने आकाश बंद करण्याचा निर्णय त्याची असुरक्षितता आणि दहशतीची प्रतिक्रिया म्हणून पाहिला जातोय. पाकिस्तानने जाहीर केले आहे की इस्लामाबाद आणि नियंत्रण रेषेभोवतीचे हवाई क्षेत्र बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बंद राहील. या काळात नागरी हवाई वाहतूक या मार्गांवरून जाऊ दिली जाणार नाही. दक्षिण भागात लाहोर ते रहीमयार खान, कराची आणि ग्वादर हे अनेक महत्त्वाचे हवाई मार्ग सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बंद राहतील. या निर्बंधाचा परिणाम भारताच्या आंतरराष्ट्रीय सीमेजवळ आणि अरबी समुद्रावरून उड्डाण करणाऱ्या विमानांवरही होईल. पाकिस्तानने उचललेले हे पाऊल संभाव्य क्षेपणास्त्र चाचणी किंवा हवाई संरक्षण संबंधित सरावाचा भाग असू शकते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे गणेशोत्सव काळातील ध्वनिक्षेपकाची.
गणेशोत्सव काळात ध्वनिक्षेपक आणि ध्वनिवर्धक रात्री बारा वाजेपर्यंत वापरण्यासाठी आणखी एक दिवस परवानगी द्यावी अशी मागणी बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री आशिष शेलार यांच्याकडे केली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि ध्वनी प्रदूषण नियम दोन हजार अंतर्गत केंद्र सरकारने प्रत्येक राज्याला दरवर्षी पंधरा दिवस रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक वापरण्याची परवानगी दिली आहे. त्यात दिवसा पंचावन्न डेसिबल आणि रात्री पंचेचाळीस डेसिबल इतक्या ध्वनी मर्यादेचे बंधन आहे. दोन हजार तेरा पर्यंत गणेशोत्सव काळात चार दिवस रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपक वापरण्याची परवानगी मिळत होती. उर्वरित दिवसांपैकी काही दिवस इतर धार्मिक सणांना देण्यात येतात, तर उरलेल्या दिवसांपैकी एक दिवस पोलीस विभागाला देण्यात येतो. उरलेला एक दिवस गणेशोत्सवातील स्थानिक कार्यक्रम, नाट्यप्रयोग, भजन कीर्तनासाठी द्यावा अशी समितीची मागणी अकरा वर्षांपासून प्रलंबित आहे. या दिवशी स्थानिक रहिवाशांसाठी प्रबोधनपर कार्यक्रम घेता येतील. शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याची खंत समितीने व्यक्त केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे वस्तू आणि सेवा कराची. सरकार जीएसटी प्रणाली आणखी सोपी करण्याची तयारी करत आहे. मंत्रिगटाच्या बैठकीत केंद्राने प्रस्तावित केलेल्या जीएसटी स्लॅबला वाजवी बनवण्यावर एकमत झाले. या बैठकीत राज्यांच्या अर्थमंत्र्यांनी विद्यमान चार स्लॅब कमी करून फक्त दोन स्लॅब करण्यास पाठिंबा दिला. याचा अर्थ आता बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्याचे स्लॅब रद्द केले जातील. आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्क्याचे स्लॅब राहतील. बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांच्या नेतृत्वाखालील या सहा सदस्यीय गटाने हा निर्णय घेतलाय. यामध्ये चांगल्या आणि आवश्यक वस्तूंवर पाच टक्के दर लागू असेल, तर बहुतेक मानक वस्तू आणि सेवांवर अठरा टक्के कर आकारला जाईल. याशिवाय लक्झरी वस्तू चाळीस टक्के स्लॅबमध्ये असतील. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. शुभमन गिल नुकताच कसोटी मालिका खेळण्यासाठी इंग्लंडच्या दौऱ्यावर होता. तिथे खेळली गेलेली पाच कसोटी सामन्यांची मालिका दोन दोन अशी बरोबरीत सुटली. पण इंग्लंडमधील लंडनमध्ये काहीतरी घडले जे आत्ताच उघड झालंय. टीम इंडियाचा कसोटी कर्णधार शुभमन गिलने तिथल्या खोलीची झडती घेतली. आता प्रश्न असा आहे की कुणाची? गिल अचानक कोणाच्या खोलीत घुसला आणि चौकशी सुरू केली? गिल लंडनमध्ये खोलीची झडती घेत असताना त्याचा व्हिडिओही बनवला जात होता, जो आता समोर आलाय. याच व्हिडिओमुळे गिल का आणि कोणाच्या खोलीत घुसला याचे सर्व रहस्य उलगडलंय. शुभमन गिलने लंडनमध्ये ज्या व्यक्तीची खोली शोधली तो ईशान किशन होता. ईशान किशनने शेअर केलेल्या व्हिडिओनुसार शुभमन गिलने त्याचे जॅकेट शोधण्यासाठी त्याच्या खोलीचा शोध घेतलाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे दिग्दर्शक अनुराग कश्यप यांनी केलेल्या टीकेची. अनुराग कश्यप यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित चित्रपट चिरंजीवी हनुमान ला चांगलंच धारेवर धरलंय. अलीकडे जाहीर झालेल्या या चित्रपटाच्या पोस्टरवर प्रतिक्रिया देताना कश्यप यांनी निर्मात्यांवर टीका केली. त्यांनी म्हटलं की कलाकार, लेखक आणि दिग्दर्शकांच्या हिताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एजन्सी जर ए आयच्या माध्यमातून फिल्म्स तयार करत असतील तर त्यांचा उद्देश फक्त नफा कमावणे एवढाच उरतो. यात खऱ्या कलाकारांसाठी जागा राहत नाही. जर कोणताही अभिनेता स्वतःला कलाकार समजतो तर त्याने याबाबत प्रश्न विचारायला हवेत, कारण ए आयच्या वापराने माणूस कलाकाराच्या पुढे काहीच उरणार नाही असा संदेश या प्रकल्पातून जातो, असं म्हणत कश्यप यांनी आपल्या इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत कलेक्टिव्ह आर्टिस्ट नेटवर्कचे संस्थापक विजय सुब्रमण्यम यांच्यावर थेट टीका केली. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.